नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आजपासून आपण इयत्ता 10वी गणित भाग 2च्या पहिल्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत देखील ह्या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. तर गणित भाग 2चं पहिलं प्रकरण आहे समरूपता. ह्या प्रकरणावरील प्रश्न सोडवण्या अगोदर आपल्याला त्रिकोणाच्या क्षेत्रफळांच्या गुणोत्तराचे नियम माहीत असणे गरजेचे आहे. तर आज आपण ते नियम समजून घेऊयात. तर बघा, त्रिकोणाचं क्षेत्रफळाचं सूत्र आपल्या सर्वांना माहिती आहे. बाजूला समजा हा एक त्रिकोण दिला आहे, त्रिकोण ABC. तर त्याचे क्षेत्रफळ काढायचे असल्यास त्याचे सूत्र होईल त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. तर त्यासाठी आपल्याला त्रिकोणाची पाया आणि उंची ओळखता यायला हवी. तर इथे ह्या त्रिकोणामध्ये पाया आहे BC आणि ह्या त्रिकोणाची उंची आहे AD. त्यामुळे इथे सूत्र तयार झाले 1/2 गुणिले पाया आहे BC, तो इथे लिहूयात, गुणिले उंची आहे AD. तर अशा पद्धतीचं हे त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे. आता आपण त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या गुणोत्तराचे नियम पाहूयात. तर पहिला नियम आहे, दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या पाया व उंची ह्यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा इतके असते. तर बघा, इथे दोन त्रिकोण दिले आहेत, त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR. तर आता आपण ह्या दोन्ही त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर लिहून घेऊयात. गुणोत्तर म्हणजे काय, तर भागाकार. क्षेत्रफळाचं गुणोत्तर म्हणजे क्षेत्रफळाचा भागाकार. म्हणून एरिया ऑफ ट्रायंगल ABC छेद एरिया ऑफ ट्रायंगल PQR बरोबर त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर काय आहे, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. म्हणून इथे लिहायचं 1/2 गुणिले पाया आहे BC गुणिले उंची आहे AD छेद. आता इथे त्रिकोण PQR चे क्षेत्रफळ येईल 1/2 गुणिले पाया आहे QR आणि उंची आहे PS. आता इथे पहा, अंशाच्या ठिकाणी देखील 1/2 आहेत आणि छेदाच्या ठिकाणी देखील 1/2 आहे. त्या दोघांचा भागाकार होऊन ते दोन्ही निघून जाईल. त्यामुळे राहिलं BC गुणिले AD छेद QR गुणिले PS. म्हणजेच हे काय आहे, तर 1/2 निघून गेल्यानंतर हे राहिलं फक्त पाया गुणिले उंची छेद पाया गुणिले उंची. तर अशा पद्धतीने आपला हा पहिला नियम सिद्ध झाला. आता दुसरा नियम पाहूयात. त्रिकोणाची उंची समान असल्यास त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या पायाच्या गुणोत्तरा इतके असते. तर हा नियम समजून घेण्यासाठी इथे दोन त्रिकोण दिले आहेत, त्रिकोण ABD आणि त्रिकोण ADC. आता ह्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर लिहूयात. एरिया ऑफ ट्रायंगल ADB छेद एरिया ऑफ ट्रायंगल ADC बरोबर 1/2 गुणिले पाया आहे BD गुणिले उंची आहे AD छेद.
एरिया ऑफ ट्रायंगल ADCचे क्षेत्रफळ आहे 1/2 गुणिले पाया आहे DC आणि उंची आहे AD. तर इथे देखील अंशाच्या आणि छेदाच्या ठिकाणी 1/2 आहेत, ते निघून गेले. दोन्ही ठिकाणी उंची समान आहे AD. समान असल्यामुळे AD भागिले AD उत्तर आलं 1. त्यामुळे राहिलं इथे BD छेद DC. BD आणि DC हे दोन्ही त्रिकोणाचे पाया आहेत, त्यामुळे इथे राहिलं पाया छेद पाया. तर अशा पद्धतीने आपला दुसरा नियम देखील सिद्ध झाला की त्रिकोणाची उंची समान असल्यास त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर पायाच्या गुणोत्तरा इतके असते. आता आपण तिसरा नियम पाहूयात. त्रिकोणाचा पाया समान असल्यास त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्रिकोणाच्या उंचीच्या गुणोत्तरा इतके असते. तर इथे पहा, इथे देखील दोन त्रिकोण दिले आहेत, त्रिकोण ABC आणि त्रिकोण BCD. आता या दोन्ही त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर लिहूयात. म्हणून एरिया ऑफ ट्रायंगल ABC छेद एरिया ऑफ ट्रायंगल BCD बरोबर 1/2 गुणिले पाया आहे BC गुणिले उंची आहे AB छेद. इथे आता दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ लिहूयात. तर 1/2 गुणिले पाया आहे BC आणि उंची आहे CD. आता इथे देखील 1/2 आणि 1/2 निघून गेले. दोन्ही ठिकाणी पाया देखील समान आहे, त्यामुळे BC निघून गेला. आता राहिले फक्त AB छेद CD, जे दोन्ही त्रिकोणाचे उंची आहेत, म्हणून इथे राहिलं उंची छेद उंची. त्यामुळे इथे सिद्ध झालं की पाया समान असल्यास त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे उंचीच्या गुणोत्तरा इतके असते. आता चौथा नियम समजून घेऊयात. दोन्ही त्रिकोणाचे पाया आणि उंची समान असल्यास गुणोत्तर एकास एक असते. ह्यालाच आपण क्षेत्रफळ समान असते असे देखील म्हणू शकतो. तर बघा, इथे दोन समांतर रेषा दिलेल्या आहेत, रेषा L आणि रेषा M. ह्या दोन्ही रेषांमधून जाणारे दोन समान उंचीचे त्रिकोण दिलेले आहेत, त्रिकोण ABC आणि त्रिकोण BCD. दोन्ही त्रिकोणाचा पाया देखील समान आहे. तर आता यांचे गुणोत्तर लिहूयात. तर एरिया ऑफ ट्रायंगल ABC छेद एरिया ऑफ ट्रायंगल BCD बरोबर 1/2 गुणिले पाया आहे BC गुणिले उंची आहे AP छेद दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ लिहूयात. 1/2 गुणिले पाया आहे BC आणि उंची आहे DQ. आता इथे 1/2ला 1/2ने पूर्ण भाग गेला, ते निघून गेले. दोन्ही ठिकाणी पाया BC आहे, त्याला देखील पूर्ण भाग गेला, तेही निघून गेले. आता राहिले फक्त इथे उंची छेद उंची. तर समांतर रेषांमधील अंतर हे एक समान असतं, त्यामुळे इथे उंची देखील समान आहे, त्यामुळे त्याला देखील पूर्ण भाग गेला. अशा प्रकारे इथे राहिलं 1/1. किंवा इथे आपण असंही देखील लिहू शकतो की area of triangle ABC is equal to area of triangle BCD.
तर अशा पद्धतीचे हे त्रिकोणाच्या गुणोत्तराचे चार नियम आहेत जे आपण पाठ करून ठेवायचे आहेत, कारण ह्या पुढील प्रश्न सोडवताना आपल्याला ह्या नियमांचा उपयोग होणार आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण सराव संच 1.1 मधील प्रश्न सोडवणार आहोत. त्या व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा. तर आज आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.